सहाव्या फेरीनंतर रक्षा खडसे यांना शहात्तर हजार मतांची लीड आहे. असा लीड जर सातत्याने सुरू राहिला तर मोठ्या मताधिक्याने रक्षा खडसे विजयी होतील. तेविसाव्या फेरीपर्यंत देश व राज्यातील चित्र बदलू शकते. मी परवाच दिवशी सांगितलं होतं की देशामध्ये एन डी एचे सरकार पुन्हा येणार आहे. चारशे पारचा जरी नारा दिलेला असला तरी तीनशे ते तीनशे पंचवीसपर्यंत एन डी ए पोहोचेल व महायुतीला राज्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा कमी जागा येतील.
काय सांगाल, मतमोजणी थांबवलेली आहे.
भाऊ, म रावेर लोकसभेची निवडणूक निवडणूक मतमोजणी थांबवण्यात आलेली आहे. रावेर म लोकसभे मतदारसंघाचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी आक्षेप घेतलेला आहे.
रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये सहाव्या फेरी अखेर रक्षाताईंना जवळपास पंच्याहत्तर हजाराचा लीड मिळालेला आहे आणि हा वाढता लीड पाहताना तर अजून तेवीस फेऱ्यापर्यंत जायचा आहे. हा लीड कदाचित दोन अडीच लाखापर्यंतही जाऊ शकेल. आणि हे सगळं चित्र पाहत असताना विरोधकांच्या पायाखालचे वाळू सरकलेले दिसत आहे, मानसिक संतुलन त्यांचं बिघडलेलं दिसत आहे. त्यामुळे याच्यावर ऑब्जेक्शन घ्या, त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या, अशा स्वरूपाची हे रडीचा डाव चालू आहे. हालत काँग्रेसच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की तुम्ही बूथ सोडू नका, त्या ठिकाणी असं होण्याची शक्यता आहे. त्यानुसार त्यांच्या योजनेनुसार यांनी हे केलेलं दिसतं आहे. गोंधळ घालायचा, गडबड करायची, पण यात काही तथ्य नाही आहे. जे सुरळीतपणे मतमोजणी चालू आहे, ते मतमोजणी असे सुरळीतपणे पुढे चालू राहील असं मला विश्वास आहे.
काय सांगाल भाऊ, आज रक्षाताईची आघाडी दिसते?
सहाव्या फेरी अखेर रक्षाताईंना जवळपास शहात्तर हजाराचा लीड आहे. असाच लीड जर सातत्यानं सुरू राहिला तर तेविसाव्या फेरीपर्यंत हा लीड दोन ते अडीच लाखापर्यंत जाऊ शकतो. आणि मला विश्वास आहे की मोठ्या मताधिक्यानं रक्षाताई या ठिकाणी निवडून येतील. राज्यभरातलंही चित्र आपण पाहतो आहोत तर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला आता तरी अकरा जागा दाखवल्या जात आहेत, पण अजून तेविसाव्या फेरीपर्यंत चित्र बदलू शकतं, देशातलंही चित्र बदलू शकतं, राज्यातलंही चित्र बदलू शकतं. पण अगदी परवा दिवशी मी सांगितलं होतं की भाजप म्हणजे महायुतीला या राज्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा कमी जागा येतील असं परवा दिवशी मी सांगितलं होतं. आणि देशामध्येही मला जी अपेक्षा होती ती सव्वा तीनशेच्या वर जाणार नाही. तर मला वाटतं की अजून चित्र बदलवायचं आहे. एन डी एचं सरकार तर येणारच आहे, पण जागा कमी होताना दिसत आहे, त्यामुळे शेवटचं चित्र येईपर्यंत वाट बघावी.
Loknayak news.